Nashik Lok Sabha, Chhagan Bhujbal, Hemant Godse की नवा गडी? सध्या प्रचंड रस्सीखेच या महायुतीत सुरू आहे. दावे केले जात आहेत, उमेदवारांची घोषणाही केली जाते. ही झाली सध्याची स्थिती. मात्र 2019 मध्ये अर्थात गेल्या निवडणुकीत नाशिकमध्ये कोणता उमेदवार रिंगणात उतरला होता, राजकीय समीकरणे काय होती, कोण ठरला होता जायंट किलर, या सर्वांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नाशिक लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात 3 विधानसभेत भाजपचे आमदार आहेत, तर 2 जागी राष्ट्रवादी आणि एका विधानसभेत काँग्रेसचा आमदार आहे. तर गेल्या 2 टर्मपासून अर्थात 2014 आणि 2019 पासून शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांनी नाशिकचा गड राखलाय. 2014च्या लोकसभेत हेमंत गोडसे यांना 4,93,605 इतकी मते मिळाली, तर छगन भुजबळ यांना 3,06,726 मते मिळाली होती. 1,86,879 इतका फरक दोघांच्याही मतदानामध्ये होता. तर 2019 लोकसभेदरम्यान हेमंत गोडसे यांना 5,63,599 मते मिळाली, तर समीर भुजबळ यांना 2,71,395 मते मिळाली. मतांमधील फरक होता 2,92,204चा. मात्र आता शिंदेसोबत गेल्याने हेमंत गोडसे यांची खासदारकी शाबूत राहणार की नाही अशी शंका उपस्थित होतीये. यामागचं कारण म्हणजे महायुतीत आलेला नवा गडी. छगन भुजबळांना उमेदवारी दिली जाणार अशी शक्यता वर्तवली जाते. यासाठी बैठकाही पार पडतायत. तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्तेही प्रचंड आक्रमक झालेत. गोडसेंची ताकद राहिली नाहीये, जनसंपर्क नाहीये, भाजपची ताकद जास्त आहे असं ग्राउंड लेव्हलवरील पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर समोरून ठाकरेंनी राजाभाऊ वाजे हा तगडा पैलवान मैदानात उतरवलाय. अशातच महायुतीकडून नेमकं कोणाला उमेदवारी दिली जाणार, गोडसे हॅट्रिक करणार की भुजबळांना तिकीट मिळणार, येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.